जीबीएसचा संशयित रुग्ण आढळल्याने नंदुरबार जिल्हा प्रशासन सतर्क आजाराशी संबंधित कोणतीही लक्षणे दिसल्यास त्वरित संपर्क साधा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांचे जनतेला आवाहन नंदुरबार जिल्ह्यात गुलेन बॅरी सिड्रोम जीबीएसचा पहिला संशयित रुग्ण आढळल्याने जिल्हा प्रशासन व संपूर्ण आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिली आहे अक्कलकोवा तालुक्यातील अकरा वर्षीय मुलीवर जीबीएस ची संशयित रुग्ण म्हणून नंदुरबार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू असून ती सध्या अतिदक्षता विभागात आहे व तिची प्रकृती स्थिर आहे नागरिकांनी घाबरून न ना जाता सतर्क राहावे आरोग्याशी संबंधित कोणतीही असामान्य लक्षणे आढळल्यास त्वरित जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा प्रशासनाची तातडीची पावले जिल्हाभरातील आरोग्य यंत्रणा सतर्क प्रभावित गावातील पाण्याच्या नमुन्यांची तातडीने तपासणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात वीस खाटांचा अद्यावत कक्ष संभाव्य रुग्णांसाठी विशेष तपासणी आणि उपचार केंद्र सज्ज नागरिकांना महत्वाचे आवाहन अफवांवर विश्वास ठेवू नका प्रशासनाच्या अधिकृत सूचनांचे पालन करा सजग रहा प्रशासनाला सहकार्य करा एक जीबीएसचा सस्पेक्ट केस आहे जे आय सी यूमध्ये आता ॲडमिटेड आहे अकरा वर्षाचा एक मुलगा आहे आता त्या अनुषंगाने पाण्याची तपासणीसाठी ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे जी बी एससाठी जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले आहे प्लस आर एच आणि एस डी एच मध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते आय मार्फत डी एच ओ पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास वीस व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत आमची यंत्रणा तयार आहे काही केसेस जर आपल्याकडे आढळले पण आम्ही आमचे पूर्ण जी प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे हा जे सस्पेक्ट केस आहे याचा तर नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल मॅडम नेमकी किती पेशंट आहे की दोन की एक थोडस कन्फ्युजन आम्हाला नाही दुपारपर्यंत दोन सस्पेक्ट होते आता पण जे एक पेशंट आयसीयू मध्ये आहे तो पण जीबीएस सस्पेक्ट आहे त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचे पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जीबीएसचा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आहे

कारण पाण्यामार्फत हा जे कंटेजियन आहे ते तिथून फेलते तर पाण्यावर सगळ्यांना माझं आवड पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉईल्ड वॉटर आणि बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्शुअर करायचं की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी, -कमी पाण्यानं बॉईल करून प्यायचं मॅडम या सर्व अनुसरून जनतेला काय आवडतं जनतेला हाच माझा आव्हान आहे की एकतर काही पण तुम्हाला इनिशियल सिमटम्स पण राहिले याचे की तुमचेकडे जे जवळपास आशा अंगणवाडी सेविका किंवा ए एन एम सेविका जे आपल्याकडे आहे त्यांना लगेच इन्फॉर्म करा त्यांना पूर्ण इन्स्ट्रक्शन देण्यात आली आहेत आपल्याकडे आणि काही आढळलं की ते लगेच आपली हेल्थ यंत्रणेला सांगतील आणि आमचे पर्यंत माहिती ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार